CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
52वे शिरूर तालुका विज्ञान गणित प्रदर्शन चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय येथे उद्यापासून सुरू. शिरूर तालुकास्तरीय विज्ञान गणित प्रदर्शन चांदमल ताराचंद बोरा या महाविद्यालयामध्ये दिनांक 27 व 28 डिसेंबर रोजी डॉक्टर पंडित विद्यासागर, माननीय कुलगुरू नांदेड, शिरूर हवेलीचे आमदार माऊलीआबा कटके, शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय नाईकडे, गट शिक्षणाधिकारी बाळकृष्ण कळमकर, प्राचार्य नंदकुमार निकम, प्राचार्य के.सी. मोहिते, धरमचंद फुलफगर, प्रदर्शन समन्वयक दत्तात्रय बोबडे, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, सचिव मारुती कदम, कार्याध्यक्ष रामदास थिटे, विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष संभाजी ठुबे, कल्याण कडेकर आणि विज्ञान अध्यापक मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने हे प्रदर्शन शिरूर येथे संपन्न होत आहे. शिरूर तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळांनी या प्रदर्शनात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना प्रदर्शन पाहण्यासाठी शाळांनी घेऊन यावे असं आवाहन समन्वयक दत्तात्रय बोबडे यांनी केले आहे.
अध्यक्ष, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघ. 52वे तालुकास्तरीय विज्ञान गणित व पर्यावरण प्रदर्शन हे सिटी बोरा कॉलेज या ठिकाणी संपन्न होत आहे. तर या प्रदर्शनामध्ये विज्ञान आणि सामाजिक बांधिलकी हा जो विषय घेतलेला आहे की विज्ञानाचा समाजात होणारा उपयोग, अतिशय चांगला विषय असून मी तुम्हाला याद्वारे आवाहन करतो की आपल्या शिरूर तालुक्यातील माध्यमिक, प्राथमिक शाळांनी जास्तीत जास्त विद्यार्थी घेऊन या प्रदर्शनात भेट द्यावी. खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा शिक्षण परिषदेचे शिक्षणाधिकारी माननीय भाऊसाहेब कारेकर या उद्घाटन प्रसंगी येणार आहेत. या प्रदर्शनाच्या निमित्ताने आपल्या संस्थेचे प्राचार्य के.सी. मोहिते सर असतील, नंदकुमार निकम सर असतील, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम सर असतील, विज्ञान अध्यापक मंडळाचे सर्व सहकारी संभाजीराव ठुबे सर, कडेकर सर, सर्वच मंडळींनी अतिशय चांगलं प्रदर्शन घेऊन हे प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तरी मी या तुम्हा सर्व तालुक्यातील शाळांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमात सहभागी व्हावे अशी प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
परिषद, शिक्षण विभाग, माध्यमिक प्राथमिक पुणे, पंचायत समिती, शिक्षण विभाग शिरूर, शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय शिरूर, तसेच शिरूर तालुका मुख्याध्यापक संघ माध्यमिक व विज्ञान गणित आणि अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 52वं तालुकास्तरीय विज्ञान गणित व पर्यावरण प्रदर्शन दिनांक 27 व 28 डिसेंबर या दिवशी सिटी बोरा महाविद्यालयामध्ये होत आहे. या प्रदर्शनाचा किंवा एकूणच या उपक्रमाचा प्रमुख विषय जो आहे तो समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान, समाजाभिमुख विज्ञान व तंत्रज्ञान थोडक्यात. तर या उद्घाटनासाठी या जो 27 तारखेला सकाळी 10 वाजता उद्घाटन होणार आहे त्यासाठी नामवंत शास्त्रज्ञ आणि माजी कुलगुरू प्राध्यापक पंडित विद्यासागर यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर या शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार माननीय श्री माऊली आबा कटके, तसेच आमच्या संस्थेचे आदरणीय प्राचार्य नंदकुमार निकम सर, तसेच धरमचंदजी फुलपगर, डॉक्टर भाऊसाहेब कारेकर शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे, तसेच माननीय श्री महेश डोके असे अनेक मान्यवर खरं तर या समारंभासाठी उपस्थित राहणार आहेत. मी आपणाला सर विशेषतः विद्यार्थी आणि शिक्षकांना, शिरूर तालुक्यातील विज्ञानातील विद्यार्थी आणि शिक्षकांना मी आवाहन करतो की त्यांनी विविध विषयांवरती जे प्रदर्शन विद्यार्थी मांडणार आहेत, पाणी समस्या असेल, ऊर्जा समस्या असेल, पर्यावरणाच्या बाबतीमध्ये असतील, अशा अनेक विविध विषयांवरती प्रदर्शन होणार आहे, प्रयोग वेगवेगळे मांडणार आहे, नाविन्यपूर्ण खरं तर प्रयोग असणार आहे. तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी या सगळ्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि त्यामधून निश्चित काही चांगल्या त्यांना पुढच्या दृष्टीने त्यांना आयडियाज मिळतील आणि त्यांनाही पुढं काही आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचे वेगळे प्रयोग करायची एक चांगली संधी मिळू शकेल.
मी प्राचार्य रामदास थिटे या व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना आवाहन करतो. सद्यस्थितीमध्ये जागतिकीकरणाची परिस्थिती आहे. शिरूर तालुक्यामध्ये 52वे तालुकास्तरीय विज्ञान गणित प्रदर्शन दिनांक 27 व 28 डिसेंबर 2024नुसार संपन्न होत आहे. शिरूर तालुक्यातील सर्व माध्यमाच्या मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम या माध्यमाच्या सर्व शाळांनी या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावे. प्रदर्शनाचं वेगळं वैशिष्ट्य आजच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांचे जटिल व कूट प्रश्न सुटावेत, विद्यार्थ्यांना चौकटीबाहेर जाऊन विचार करता यावा, माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वेगवेगळ्या समस्या सहजतेने आणि कल्पकतेने समजाव्यात या दृष्टिकोनातून नानाविध प्रकारचे science, technical, engineering, math, artificial intelligence, त्याचप्रमाणे कृषी, आरोग्य या क्षेत्रांना स्पर्श करणारे अभिनव प्रयोग या निमित्तानं विद्यार्थी साकारत आहेत.
आणि शिरूर तालुका मुख्याध्यापक संघ, पंचायत समिती शिक्षण विभाग शिरूर, त्याचबरोबर गणित विज्ञान अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने चांदमल ताराचंद बोरा कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी 91वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडत असताना या प्रदर्शनामध्ये जवळजवळ शिरूर तालुक्यातून ज्या शाळांकडे सहावीचे वर्ग आहे किंवा सहावीच्या पुढचे वर्ग आहेत त्या सर्व शाळांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असे विद्यार्थी आहेत. या <clears throat> विज्ञान प्रदर्शनामध्ये दोन प्रकारचे गट विद्यार्थ्यांसाठी आहेत, एक सहावी ते आठवी आणि दुसरा गट आहे नववी ते बारावीचा. त्याचबरोबर शिक्षकांचा एक माध्यमिक शिक्षकांचा एक गट आहे, प्रयोगशाळा परिसराचा एक गट आहे. अशा गटामध्ये हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयामध्ये साजरा होत आहे. या <clears throat> विज्ञान प्रदर्शनामध्ये जवळ तालुक्यातून 140 शाळांचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवला जाणार आहे. त्याची पूर्ण तयारी मुख्याध्यापक संघामार्फत, विज्ञान अध्यापक संघामार्फत, त्याचबरोबर कॉलेजच्या सहकार्याने त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मी मुख्याध्यापक संघाचा एक प्रतिनिधी म्हणून असे आवाहन करतो की या विज्ञान प्रदर्शनाचा एक चांगला लाभ
पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग, पंचायत समिती शिरूर आणि सिटी बारा कॉलेज शिरूर यांच्या संयुक्त विद्यमानं संपन्न होत असलेला हे 52वं गणित विज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शनाच्या निमित्तानं मी उद्या आणि परवा जे तालुक्यातून सर्व बालवैज्ञानिक येणार आहेत, या सर्व बालवैज्ञानिकांचं मी गणित विज्ञान अध्यापक संघाच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर शिरूर तालुक्याच्या दृष्टीनं आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही एक पर्वणी म्हणावी लागेल, कारण या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं डॉक्टर पंडित विद्यासागर सर, त्याचप्रमाणे समारोपाच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर अनिल लचके सर हे आपल्या या तालुका विज्ञान प्रदर्शनासाठी त्यांचं मार्गदर्शन लाभणं हे सुद्धा खरं तर विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं खरं एक महत्त्वाची पर्वणी म्हणावं लागेल.
आणि म्हणून मी शिरूर तालुक्यातील सर्व तमाम बालवैज्ञानिकांना आणि विज्ञान शिक्षकांना आवाहन करतो की कृपया आपण या विज्ञान प्रदर्शनासाठी आवर्जून उपस्थित राहावं आणि आपल्या या बालवैज्ञानिकांना अशा प्रकारे एवढं सुसज्ज असं या प्रांगणामध्ये संपन्न होत असलेले हे विज्ञान प्रदर्शन की ज्यामध्ये सिटी बोरा कॉलेजनं चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि एक खूप काही गोष्टी घेण्यासारख्या या बालवैज्ञानिकांना या प्रदर्शनातून निश्चित मिळतील. म्हणून सर्व शिक्षकांनी, विज्ञान शिक्षकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.